नमस्कार, मी सुनील मधमुरे. आपण पाहत आहात TV 125 MS. आज मी आपल्याला देगलूरमध्ये काही ज्या गणपती आलेल्या आहेत विक्रीसाठी, तर त्या दाखवायचा प्रयत्न करतो. आम्ही एका शॉपवर पोहोचलो आणि आम्हाला ह्या ज्या मूर्त्या आहेत, खूप सुंदर अशा मूर्त्या दिसल्यात आणि या मूर्त्या आपल्यापर्यंत पोहोचावं अशी आमची इच्छा झाली. तर आपण पाहू शकता की ते सुंदर सुंदर मूर्ती आहेत. या ठिकाणी गणराय तर हातावरच बसलेले आहेत. आपण पाहू शकता, खूप सुंदर अशी एक मूर्ती आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, सुंदर सुंदर मूर्ती आहेत. ही पाहू शकता, ही एक सुंदर अशी मूर्ती आहे बसलेली. म्हणजे देगलूरमध्ये एक सुंदर अशा मूर्त्या ह्या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत. ह्या गणपतीच्या मूर्त्या कुठून आलेल्या आहेत, आपण कमेंट करून मला निश्चित नक्की सांगा. तर पुढची मूर्ती कदाचित ह्याला दगडूशेठ हलवाई गणपती असं म्हणतात. तर आपण कमेंट करून मला नक्की सांगा, ही तीच आहे का? आणि ही लालबाग राजा टाईप दिसते का ही तीच आहे, हे पण मला आपण कमेंट करून नक्की सांगा. या ठिकाणी खूप सुंदर अशी मूर्ती आहे, खूपच सुंदर आहे. ही एक पाहू शकता मूर्ती, ही एक मूर्ती खूप सुंदर आहे. ही पण इकडं पाहू शकता आपण, खूप साऱ्या मूर्त्या आहेत इकडं पण, सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत. कारण गणरायांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण, हे पण पाहू शकता, देगलूरच्या ह्या मूर्त्या आहेत. भारतातल्या कुठल्या भागातून आलेल्या आहेत हे आपण मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, ही पण पहा खूप सुंदर छोटी मूर्ती आहे. च्या बाजूची पण एक जी मूर्ती आहे पण खूप सुंदर, याचा टोप वगैरे खूप सुंदर आहे. डिझाईन खूप अट्रॅक्टिव्ह आहे, आकर्षित करणार आहे. ह्या साईडचे आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो मी आपल्याला. या ठिकाणी पण आपण पाहू शकता, खूप सुंदर प्रकारच्या मूर्त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. हे फक्त एका शॉपच्या मूर्त्या आहेत, बाकी पण मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करेन आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, खूप सुंदर अशा मूर्ती.